जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देव, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेव, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमेचा मी 14चा व्हिडिओ केला. गुरु हा केलाच पाहिजे. गुरूंविषयी माहिती सांगितली, तो व्हिडिओ माझा सर्वांना खूप आवडला, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि सर्वांनी मला आत्मा मालिक आत्मा मालिक अशा कमेंट पण केल्या, त्यामुळे मी तुमची सर्वांची खूप खूप आभारी आहे. आत्मा मालिक. मी विश्वात बाबांचं, विश्वात्मा गुरुदेवांचं कार्य अगदी मनापासून अंतकरणापासून करते आहे. सर्वांनी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला गुरुविषयी माहिती सांगितली. आज मी तुम्हाला सत्संग मी तुम्हाला बोलले 14च्या दिवशी आश्रमावर सत्संग असतो, तुम्ही सत्संगाला लाभ जा, सत्संगाचा लाभ घ्या. पण सत्संग म्हणजे हे नेमकं काय आहे तेच तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सत्संग केल्याने काय होतं, सत्संग का केला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. सत्संग म्हणजे काय आणि सत्संग हा का केला पाहिजे या संदर्भातच मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. सत्संग हे फार महत्त्वाचे आणि मोठे आहे. सत्संगाचे महत्त्व हे फार महत्त्वाचे आणि मोठे आहे. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते. साधूच्या सहवासात राहून पापी माणसाचा उद्धार होतो. बघा, साधूच्या सहवासात राहिलं तर पापी माणसाचाही उद्धार होतो आणि तो पापी माणूस संत पदाला जाऊन पोहोचतो. म्हणून बाबा सांगतात, संतांची संगत धरा, दुर्बुद्धी अज्ञान दूर होते. त्यामुळे संतांची संगती धरलीच पाहिजे, सत्संग हा केलाच पाहिजे. संत त्यांची सुबुद्धी कशी देतात ते सांगतात. संतांचा सहवास हा परिणाम केल्याशिवाय राहणार नाही. संतांचे मार्गदर्शन आपल्याला मिळाले तर आपले जीवन सुखमय आणि आनंदमय होऊन जाऊ शकते. म्हणून सत्संगात जाऊन संतांचे ज्ञान प्राप्त करून घेतले पाहिजे, सत्संगात गेले पाहिजे आणि जे सांगत्या ते पण आपण समजून घेतले पाहिजे. मी तुम्हाला रामदासांचे एक उदाहरण सांगते.
रामदासांचा एक शिष्य भिक्षेला गेला असता त्याला ज्योतिषाने उद्या तू मरणार आहे शिष्याने घाबरत असता रामदासांना सांगितले. रामदासांनी त्यांच्या मृत्यूच्या अगोदर त्याला आपल्याजवळ झोपवले. त्यांच्या अंगावर आपली छडी टाकली. ती वेळ निघून गेल्यानंतर तो जागा झाला. त्याला विचारलं, काय झालं? तेव्हा तो म्हणाला, यमदूत आले, यमदूत बोलवत होते, मी उठून गेलो नाही, त्यांनाही मला उचलता आले नाही. संतांच्या सहवासाने अपमृत्यू पण टळला. त्यामुळे म्हणून संतांची संगत धरा, संतांच्या सहवासात जा. बघा, म्हणजे गुरुनी शिष्याला त्याची छडी त्याच्यावर टाकली, त्यामुळे त्याचा अपमृत्यू सुद्धा टळला. म्हणून संतांच्या सहवासात आपण जर गेलो तर आपल्या जीवनाचे सार्थक हे होणारच ना. त्यामुळे सत्संग हा केलाच पाहिजे, परमेश्वराचे नाम स्मरण केले पाहिजे, ध्यान पण केले पाहिजे. साधूंच्या सहवासात, आता मी तुम्हाला सांगते, साधूंच्या सहवासात कोंड्याची भाकर जरी खायला मिळाली तरी साधूंची संगत सोडू नका. दृष्ट धनवान माणूस 5 पक्वानाचे जेवण देत असेल तरी त्याची संगत कधीच धरू नका. दृष्ट व धनवान माणूस 5 पक्वानाचे जेवण देत असेल तर त्याची संगत धरू नका. अन्नाच्या मागे देणाऱ्याचे भले बुरे कर्म असते, ते अन्नाच्या रूपाने आपल्या देहात प्रवेश करते. त्यामुळे <clears throat> कोणाचे अन्न खायचे कोणाचे नाही हे पण आपण विचारच केला पाहिजे. तो परिणाम केल्याशिवाय राहणार नाही आणि ते आपल्याला भोगावं लागतं. त्यासाठी साधू हे मुळातच पाप विरहित आहे असल्याने त्याने दिलेली भाकर तुकडा ही यज्ञप्रसादासारखा असतो. त्यामुळे संतांचा सहवास कधीच निष्कपट ठरला जाणार नाही. त्यामुळे संतांची संगत ही जीवनात फार महत्त्वाची आहे. आता तुम्हाला उदाहरण देऊन सांगते मी. चंदनाजवळ वाढलेल्या कडुलिंबाच्या झाडालाही चंदनाच्या संगतीने चंदनाचाच वास येतो. बघा, चंदनाजवळ वाढलेल्या कडुलिंबाच्या झाडालाही चंदनाच्या संगतीने चंदनाचाच वास येतो. लोक त्यालाही चंदन समजू लागतात.
त्यामुळे म्हणून संत ही फार महत्त्वाची आहेत. त्यामुळे संतांची सेवा केली पाहिजे. आणि जीवनात दानधर्म हा सर्वात महत्त्वाचा आहे. दानधर्म हा तर केलाच पाहिजे. त्यामुळे आता मी तुम्हाला सांगते, ज्या घरामध्ये माणसात गुरुविषयी, ज्या घरात माणसात गुरुविषयी श्रद्धा नाही, गुरुविषयी प्रेम नाही, गुरुविषयी भक्ती नाही, किंवा ज्या घरात साधूंचे स्वागत होत नाही, ज्या घरात साधूंचे स्वागत होत नाही त्या घरात सर्व प्रकारचे अवगुण दोष असतात. म्हणजे ज्या घरामध्ये गुरुविषयी प्रेम नसते, श्रद्धा नसते, भाव नसतो, भक्ती नसते, प्रेम नसते, त्या घरात साधूंचं स्वागत कधीही होत नाही. त्या घरात सर्व प्रकारचे गुण असतात, दोष असतात, अवगुण असतात. अशा घराला स्मशानाच म्हणावे. अशा घराला आपण स्मशानासारखेच म्हणू ना. बघा, आपण दररोज दररोज सकाळी उठल्यानंतर देवपूजा केली, बाबांचं ध्यान केलं, चिंतन केलं तर आपल्याला किती फ्रेश वाटतं आणि दिवस पण एकदम असा फ्रेश आणि झटपट असे कामं झाल्यासारखं वाटतं. तसंच आहे, देवाची पूजा केली, ध्यान केलं, परमेश्वराची साधना केली, चिंतन केलं तर आपला दिवस आनंदाचा जातो, आरोग्यदायी जातो, आनंदाचा जातो. त्यासाठी सर्वांनी सकाळी लवकर उठून परमेश्वराचे ध्यान देवपूजा केली पाहिजे, ध्यान केले पाहिजे, चिंतन केले पाहिजे. आणि ज्या घरात देवाचे नामस्मरण होते तिथे परमेश्वर कशाने कशा रूपामध्ये असतोच. त्यामुळे परमेश्वराला जर आपल्याला आपल्या जवळ बघायचे असेल तर दररोज परमेश्वराचे ध्यान चिंतन केले पाहिजे. आणि सर्वप्रथम म्हणजे जे गुरु आहे आपले, त्यांना आपण आपल्या हृदयात बघितले पाहिजे, हृदयात ध्यान केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. चुकीची संगत धरू नये. चुकीची संगत धरली तर माणूस चुकीचा बनतो, चांगली संगत धरली तर माणूस चांगला बनतो. आता मी तुम्हाला सांगते, स्वाती नक्षत्रात पडणाऱ्या पावसाचा एकच थेंब केळीवर पडला तर त्याचा सुगंधी कापूर तयार होतो. स्वाती नक्षत्रात पावसाचा एक थेंब पडला तर त्याचा सुगंधी कापूर तयार होतो आणि तोच थेंब सिंपल्यात पडला तर तो त्यापासून मोती बनतो.
तो थेंब शिंपल्यात पडला तर मोती बनतो आणि तोच थेंब सापाच्या मुखात पडला तर त्याचे विषच बनते ना. त्यामुळे पावसाच्या एका थेंबाचंच एवढं उदाहरण आहे. तर आपण आपल्या जीवनात काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, सत्संग का केला पाहिजे, सत्संग केल्याने आपले गुण, आपले अवगुण, आपले वाईट विचार हे दूर होतात आणि जास्तीत जास्त जेवढे जमेल तेवढे परमेश्वरा संतांच्या सानिध्यात, संतांच्या सहवासात गेलं पाहिजे, परमेश्वराचे ध्यान केले पाहिजे, परमेश्वराचे चिंतन केले पाहिजे. यातच जीवन आपण आपले जीवन आनंदीमय करून घेऊ शकतो. आपल्या जीवनात काही अडचणी असतील, काही असतील तर तुम्ही सरळ ध्यानाला बसा, ध्यानामध्ये ध्यान करा, परमेश्वराचं चिंतन करा. बाबा सांगतातच ना, हृदय मंदिरी जे मज पाहती तयाशी होय माझी प्राप्ती. म्हणून परमेश्वराचे ध्यान हे केले पाहिजे, चिंतन केले पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा सत्संग असेल, 14च्या दिवशी तर आश्रमावर सत्संग असतो, असा जेव्हा जेव्हा सत्संगाचा कार्यक्रम असेल, आश्रमावर असो, तर तुम्ही सर्वांनी जे माझे आत्मा मालिक भाविक माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी सर्वांनी आणि बाकीचेही बघत असतील, सर्व माझेच, मी कोणाला माझे नाही असं बोलत नाहीये. सर्व माझे जे आत्मा मालिक भाविक आहे, बाकी सर्व माझे भाविक आहे, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझे भाऊ माझा हा व्हिडिओ बघत असतील तर सर्वांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी सत्संगाचा लाभ हा घेतलाच पाहिजे. आणि बाबांचे ध्यान हे तुम्ही कोणत्याही देवाचे ध्यान करा, चिंतन करा, हृदयात अंतःकरणातून तुम्ही परमेश्वराला हाक मारा, परमेश्वर तुमच्या बरोबरच आहे. त्यामुळे ध्यान पण केलेच पाहिजे. आणि सत्संग जेव्हा जेव्हा सत्संग असेल तेव्हा तेव्हा सत्संगाचा लाभ हा घेतलाच पाहिजे, सत्संगाचा लाभ हा घेतलाच पाहिजे. त्यामुळे जीवनात सत्संग हा फार महत्त्वाचा असतो. थोडंसं काहीतरी बोलून दाखवते, ऐका. गणपतीला आवडतो दुर्वांचा हार, गणपतीला आवडतो दुर्वांचा हार, आत्मा मालिक बाबांना आणि आत्मा मालिक भाविकांना माझ्या ध्यानाची व सत्संगाची आवड फार. गणपतीला आवडतो दुर्वांचा हार, आत्मा मालिक बाबांना आणि आत्मा मालिक माझ्या भाविकांना सत्संगाची व ध्यानाची आवड फार. आत्मा मालिक सद्गुरूला माझ्या, आत्मा मालिक सद्गुरूला माझ्या, माझा मनापासून नमस्कार आत्मा मालिक. चला तर मग बाबांचा थोडासा जय जयकार करते.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय जय हो. सद्गुरु तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनच्या बटनावर दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आत्मा मालिक.
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है. कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है.